गुड मॉर्निंग फ्रेंड्स, मी पल्लवी. आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. कशात फ्रेंड्स सगळे तुम्ही? मजेत ना आणि मजेतच राहा. तर बघा, इथे चालू आहे माझं सकाळचं रुटीन, म्हणजे जे काय आपल्या घरातलं काम आहे ना ते सुरू झालेले आहेत. दिवसभराचं रुटीन तुमच्यावर मी शेअर करणार आहे. तिकडं जायची घाई लागलेली आहे, खूप सारं सामान वगैरे पॅकिंग पण बाकी आहे. तर विचार चाललेला आहे की ते लोक असतात बघा, त्यांना बोलून पॅकिंग करून त्यांच्यावर असं पाठवायचं असं चाललेलं आहे. कारण लास्ट टाईम आम्ही इकडे जेव्हा आलो होतो ना, तर इतका लोड पडलेला होता कामाचा, त्यामुळे ठरवलेलं आहे की लोकांनाच हायर करूनच आपण सगळं साहित्य वगैरे तिकडे घेऊन जायचं. आणि एक प्रॉब्लेम झालेला आहे की इथली आमची लिफ्ट बंद आहे सोसायटीची. सोसायटीची लिफ्ट बंद असल्यामुळे काय झालं आहे की साहित्य कसं घेऊन जायचं हा मोठा प्रॉब्लेम आलेला आहे. पूर्ण बिल्डिंगमधलीच लिफ्टचं काम चालू झालेलं आहे. डोर वगैरे पण आधीच्या ब्लॉगमध्ये दाखवलेलं आहे, सगळं काही त्यांनी हे केलेलं आहे. त्यामुळं इतकं अवघड झालेलं आहे ना, म्हणजे पोस्टपोन होतं बघ काही ना काही कारणामुळं. तिथलं तर काम होऊन आता 15 दिवस झालेलं आहे. तर तिथे मी शेवग्याची भाजी बनवणार आहे. ती कशा पद्धतीने आमच्या इकडे बनवतात ते ते पण तुमच्यावर मी शेअर करणार आहे. तर इथे मी शेवगा स्वच्छ धुवून अशा पद्धतीने मी इथे कट करून घेतलेले आहेत. बघा, मला जेवढ्या क्वांटिटीमध्ये हव्या आहेत ना त्या क्वांटिटीमध्ये मी इथे कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर इकडे पाणी उकळायला ठेवलेलं होतं. शक्यतो तरी मी अशा पद्धतीनेच करते, डायरेक्ट फोडणी देऊन त्यात टाकत नाही, तर अशा पद्धतीने करते. असे उकडून घेते शेंगा पहिल्यांदा, म्हणजे म्हणतात ना 100% पैकी 80% उकडून घ्यायचं आणि पटकन आपली भाजी पण तयार होते. आणि ह्यामध्ये जो काही रस उतरतो बघा, सुरुवातीलाच आपण जसं पालेभाजी शिजवतो मग आपण फोडणी देतो ना, तसं त्या पद्धतीने हे केलं तर खूप भारी होतं. तर आता मी शेंगा वगैरे शिजलेल्या आहेत. तर त्यानंतर बघा इकडे फोडणीसाठी मी ते तेल घेतलेलं आहे. तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये सांगितले, शक्यतो तरी तेल कमीत कमी प्रमाणामध्ये खाल्लं पाहिजे शरीरासाठी. म्हणजे जाडी वाढते म्हणून असं नाही आहे, पण शरीरासाठी तेल हे अजिबात चांगलं नसतं. त्यामुळे तेल कमीत कमी खाल्लं पाहिजे. कधीतरी सणासुदीचं म्हणा, कधी तर कोणी आलं तर मस्त असे तर्रीदार भाज्या छान वाटतात. पण रेग्युलर लाईफमध्ये तरी शक्यतो जास्तीत जास्त कमी तेल वापरलं पाहिजे. इथे मी कमीच प्रमाणामध्ये तेल घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी घातलेले आहे जिरी आणि मोहरी. माझं ॲक्च्युली मसाला डब्यामध्ये एकदा मसाला डबा तुम्हाला दाखवेन कशा पद्धतीने मी मॅनेज केलेलं असतं. जिरी आणि मोहरी माझी एकत्र अगदी नवीन लग्न झाल्यापासून मी एकत्रच ठेवते, वेगळं असं कप्पा करतच नाही, म्हणजे वाटेमध्ये ठेवतच नाही. त्यानंतर खलबत्त्यामध्ये लसूण कुटून त्यामध्ये घातलेलं आहे. त्यानंतर काळं तिखट फोडणीमध्ये बघा, काळं तिखट बऱ्याच ठिकाणी इसूर म्हणतात, बऱ्याच ठिकाणी हे ते काळा मसाला म्हणतात, बऱ्याच ठिकाणी हे म्हणतात ना असं वेगवेगळ्या पद्धतीची नावं असतात बघा.
तर बघा आपला शेवगा शिजलेला आहे अर्धा कच्चा. तर आता ह्यामध्ये डायरेक्ट तिखट परतल्यानंतर त्यामध्ये मी हे घालून घेतलेलं आहे. आणि ह्यामध्ये तुम्ही टोमॅटो पण ॲड करू शकता, पण माझ्याकडे ॲक्च्युली टोमॅटो संपलेले आहेत, त्यामुळे मी म्हणलं ह्यावेळेस वेगळ्या पद्धतीने तुमच्यावर शेअर करावी. तर बघा चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि शेंगदाण्याचं कूट ह्यात घालणं खूप गरजेचं आहे बघा, कारण शेंगदाण्याच्या कुटाशिवाय नाही तर खूपच अशी पातळ पाणीदार भाजी वाटते, त्यामुळं शेंगदाण्याचं कूट घालणं गरजेचं आहे. त्यावरती झाकण ठेवून आपल्याला बघा अशा पद्धतीने एवढी भाजी झालेली आहे बघा. तर एकदम मस्त यम्मी आणि टेस्टीच झालेली आहे. त्याच्यावरती मस्त कोथिंबीर वगैरे घालून घ्यायचं. दिसता क्षणी तोंडाला पाणी सुटलेलं आहे. नंतर बघा खाल्ल्यानंतर कसलं भारी वाटणार आणि कुस्करून भाकरीवर चपातीवर खूप टेस्टी लागतात. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की कशा पद्धतीने झालेली आहे. त्यानंतर बघा इकडे मी चपात्या करून घेतलेल्या आहे, तिकडे वरण केलेलं आहे, मुगाच्या डाळीचं वरण केलेलं आहे. त्यामध्ये पण मी मस्तपैकी कोथिंबीर घालून घेत आहे आणि सगळं व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. आणि बघा ह्यामध्ये मी गाजर असं व्हेजिटेबल वरण बनवते, प्यायला पण खूप चांगलं, हेल्दी पण असतं आणि म्हणजे मुलांसाठी पण चांगलं आहे. त्यामुळे इकडे मस्त शिजवताना जिरा घालूनच मी केलेला आहे. त्यानंतर इथं गाजराची चटणी यम्मी टेस्टी अशी बनवलेली आहे. गाजराचा सीझन सुरू झालेला आहे, त्यामुळे मस्त मस्त गाजराची रेसिपी तुमच्यावर शेअर करण्यात येईलच. त्यानंतर कालचा राहिलेला होता भात, तो पण फोडणी टाकून घेतलेला आहे. त्यानंतर बघा घरातली कामं काय आपली कमी होत नाहीत. स्वयंपाक झालं की काम झालं असं नसतं होत. तर बाकीची कामं बघा बडीशोप काल आणलेली होती, ती बडीशोप मी ह्यामध्ये भरून वगैरे घेत आहे. असं बघा आपण किती पण म्हणा स्वयंपाक झाले की तेवढी कामं होतात का तुम्ही सांगा. बाकीची कामं पण आपल्या घरात भरपूर पेंडिंग असतात. आता हे दिवस मावळल्यानंतर दुपारचं मी शूट केलेलं नाही आहे कामाच्या गडबडीमध्ये. त्यानंतर बघा इथे बडीशोप वगैरे मी हे करून घेतलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये मी एका डब्यात भरली आणि थोडी राहिली तर मी दुसऱ्या डब्यात भरलेली आहे. आणि बाहेर गेले होते भाजी वगैरे आणण्यासाठी, तर ते पण तुमच्याशी शेअर केलं नाही, कारण इतकी गर्दी होते ना, ट्रॅफिक आणि हे ते, त्यामुळं नाही शेअर करणं झालं मला ॲक्च्युली. नाही तर मी प्रत्येक गोष्ट तुमच्यावर माझं शेअर करणं असतं, कारण तुम्ही माझी फॅमिली मेंबर आहात म्हणून मी तुम्हाला सगळं काही गोष्टी शेअर करत असते. त्यानंतर बघा फरसाण, निमिषला आमच्या घरात बारमाही फरसाण असतो आणि निमिषला प्रचंड असा फरसाण आवडतो. असा थोडा म्हणतात ना, अगदी थोडा राहिला ना तरी आम्ही लगेच दुसरा पॅकेट आमच्या घरात असतं. त्यानंतर बघा इकडे आमच्या तनीचं बडबड चालू आहे. मुलं इतकी गोड आहेत ना माझे, सगळ्या गोष्टी मला शेअर करतात. आणि आता लवकर लवकर आम्ही तिकडे सेट होणार आहोत. थोड्या थोड्या अडचणी येत आहेत, पण ठीक आहे, अडचणी आल्याशिवाय तर माणसाच्या जिंदगीत हे नाही ना, असं आहे. त्यामुळं अडचणीला सामोरं जावंच लागतं, कितीही नाही म्हणलं तरी. तर इथे बघा जे काय संध्याकाळचं भाज्या वगैरे जे घेऊन आले होते ना मी, सगळ्या काय भाज्या आता इथे थोडंसं असं मी हे करते बघा, अशा पद्धतीने कट करते साईडचं आणि ठेवून टाकते, कारण की वेळ वाचतो बघा ह्यासाठी. त्यानंतर जे काही भाज्या आणलेल्या आहेत, ॲक्च्युली आज ना भाज्या जास्त भेटल्या नाहीत, पण जेवढे काय होतं ना ते घेऊन आलेले आहे, कांदे वगैरे. आणि शक्यतो मी आज प्रयत्न असतो की महाग कांदे असले ना तर 1-1 किलोच आणते, आणि जरा स्वस्त प्रमाणामध्ये असले तर मी काय करते, जास्त क्वांटिटीमध्ये म्हणजे 5 किलो तर आणते. आणि कधी कधी आता काय व्हायला लागले की ओले कांदे पण मार्केटमध्ये आलेत बघा. ओल्या कांद्यामुळं काय होतं की आपण जास्त आणलं की ते एकावर एक राहून ना असा वास तर येतो, मग आपण एवढं काही लक्ष जात नाही बघा की खराब झालं की मग ते घरात वास येतो, मग ते दुसरं असं हा उचलताना सुद्धा कसं तरी होतं. त्यामुळे मी काय केलेलं आहे की 1-1 किलोच कांदा आता आणणं सुरू झालेलं आहे. तुम्हाला आता वाटेल घरात एवढा राडा का आहे, पण ॲक्च्युली आता सगळं आवरत बसण्यापेक्षा म्हणजे कशाला आवरायचं, आता निघायचंच आपल्याला इथून, जास्त दिवस काही नाही आहेच. म्हणून बघा इथे मी तसंच माझं त्या ओट्यावरती आहे, कारण 1 BHKत बघा साहित्य एवढं वेअरहाऊसला ठेवलेलं होतं ना, तरीसुद्धा इथे साहित्य आम्हाला ठेवायला जागा पुरलेली नाही, म्हणून ओट्यावर माझं खरं तर इथं ठेवलेलं आहे. कुठेही काहीही ठेवलेलं आहे. माझं बिझनेसचं आहे ना पॅम्पलेट वगैरे, ते पण इथंच ओट्यावर ठेवलेलं आहे बघा.
तर आता भाजी वगैरे आणलेली ठेवलेली आहे. बाकी झाडं हे बघा किती वाजलेत, रात्रीचे 9:45 वाजलेत. काय चाललं बच्चा? दात घासणं रोजचं रुटीन असतं बघा, हे झोपताना दात घासायचं बघा. हो. आणि सगळे घरात हिंडायचं बरोबर ना? दात घासत कोणी सांगितलं असं रोज रात्री दात घासायला? कुणी कुणी कुणी?
पापा.
पापाने सांगितलंय. बरं जा ना मग तिकडे बेसिंग कडे दात घास, चल. आणि इकडे बघू आपण काय चाललंय. काय चाललंय तनू? झोपलाय झोपलाय, बसला नाही. काय बसणं झोपणं कळत नाही बघा पोरांना आजकालच्या. जा ना एका ठिकाणी दात घास, चल तिकडे. चला आवरती राहिलेलं.
आमच्या निमितची बघा इथे अजिबात मस्ती काही संपत नाही. मुद्दाम मला तो हे करत होता, म्हणजे आता दात घासताना असं एकदम कसं तरी वाटतं ना, तर मुद्दाम जवळ येतो, सारखं दाखवतो तुम्हाला, हाय पण करतोय तो. आणि मम्मा थांब मी तुला हेल्प करतो असं म्हणणं आहे त्याचं. आणि इथे चालू आहे माझं आता बाकीचं जे काही उरलेलं काम आहे ना ते काम करणं वगैरे. आणि त्याला मी सारखं म्हणते निमिषावर निमिषावर, पण त्याचं चालूच आहे बघा. आणखीसुद्धा माझं सगळं काम होईल पण त्याचं आवरणार नाही असं आहे. म्हणजे काही भाजीचं थोडंसं काही हे पडलेलं होतं ना ते पण आता मी झाडून वगैरे घेत आहे. आणि मुलांना पण तुमच्या रात्री झोपताना सवय लावा, हेल्दी दात राहतात ह्यासाठी झोपताना कंपल्सरी दात घासायला शिकवा. अगदी मी लहान असल्यापासून मुलं आमची दात वगैरे झोपताना घासतात, म्हणजे त्यांच्या मुलांच्या पापानीच त्यांना शिकवलेलं आहे. आपण मोठी नाही करत पण मुलं कंपल्सरी मुलं माझी करतात, दात घासतात आणि खरंच छान वाटतं. आणि तुम्ही पण तुमच्या मुलांना शिकवा, आपले हेल्दी टीथ राहतात त्यासाठी. तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला छोटासा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया मग आपल्या नवनवीन ब्लॉगमध्ये, तो पण तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.